अण्णांचा जीवनपट लहानपणापासून आमच्यासारख्यांनी पाहिला. तरुण पिढीला त्यांच्या सांगितलेल्या आठवणी त्या जागृत आहेत की लोकांच्या मनावरती अधिराज्य या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जवळपास तब्बल पन्नास वर्षे गाजवण्याचं काम अण्णांनी केलं. लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकाला हवा हवा असा वाटणारा हा नेता की त्यांचा दरवाजा कधीच कोणासाठी कधीही बंद त्या ठिकाणी नव्हता. कुणीही जावं आणि हक्काने अण्णांचा हात त्या ठिकाणी धरायचा आणि माझं हे काम आहे त्या ठिकाणी जायचं. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आजाराने काळाच्या पडद्यावर जरी गेलेलं असेल तरी देखील सामान्यकरता, गोरगरिबाकरता अण्णा हा एक या तालुक्यातील जनतेचा आधारवड म्हणून त्या ठिकाणी राहिलं. की राजकीय कारकीर्द अनेकांची घडत असते, आरोप प्रत्यारोप राजकारणामध्ये होत असतात, परंतु कोणाच्याही पाच पैशाला उभ्या आयुष्यामध्ये अण्णांनी कधीच स्पर्श केला नाही. हे अण्णांचं वैशिष्ट्य या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जनतेने पाहिलं, हे कधी कोणी विसरू शकत नाही. आणि तसाच वसा आणि वारसा पुढच्या पिढीमध्ये देखील अण्णांचा स्वभाव की पिढी अण्णा देखील त्यावेळी म्हणायचे की तोंडामध्ये साखर आणि डोक्यावरती बर्फ त्या ठिकाणी असावं. आणि अण्णा देखील असं एक व्यक्तिमत्व होतं की कधी अण्णांनी कोणाला त्या ठिकाणी दुखवलं नाही. जरी आपल्या बरोबर राहिला तरी तो आपलाच, आणि विरोधामध्ये कधी कोणी गेला तरी त्याचा राजकारणात काटा काढण्याचं काम अण्णांनी कधी केलं नाही. हे आम्ही जवळून त्या ठिकाणी पाहिलं. प्रल्हाद शेटने देखील या गावाचं नेतृत्व केलं. पुढच्या पिढीमध्ये कैलासराव देखील एक उमदं नेतृत्व होत असताना त्यांना देखील तारुण्यामध्ये जावं लागलं. हे एक मोठं या बाणखेले परिवारामधला दुःखाचा प्रसंग राहिला. पुढच्या पिढीमध्ये युवराज आज सगळ्यांशी चांगल्या प्रकारचे संबंध ठेवून लाला बँकेमध्ये देखील चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. सागर असेल, त्याचप्रमाणे आदित्य असेल, अथर्व असेल, ही पुढची पिढी जाधव परिवारामधील आमचे सहकारी तेजस असेल, सतीशराव असेल, यांचं देखील योगदान खूप मोलाचं राहिलेलं आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं या तिघांनाही आज त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो.